तो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता.
त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही.
मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसीन, मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही, त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
माझी गाडी आहे. नाव सांगा.
मी पोलीस स्टेशन
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे.
चला, मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला.
गाडी गेली आपली गाडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे होता आज प्रजासत्ताक दिन. आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता
आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
मॅडम, भेटते.
सांगू
माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या, पण त्यांना दिलं नाही गेलं. आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम, आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा पुसत नसते लगेच. अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे, कोणामुळे आहोत
ए, गाडी आण ना.
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत?
आपण? कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे. मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर आहे, म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते असं.
चला ना मॅडम, मी स्वतः येते, तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, मी येते. मान्य करते.
कुठे घेऊन चालले? पोलीस स्टेशनला.
सरकारवाडा पोलीस स्टेशन.
कुठे
भाऊ, भाऊ, आपलं प्रजासत्ताक आपलं भाषण सुरू होतं प्रजासत्ताक दिनाचं, त्यावेळी आपण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही म्हणून एका महिला कर्मचारी नंतर त्या ठिकाणी गोंधळ घातला होता.
भाऊ, आपलं भाषण सुरू, एक मिनिट भाऊ.
नेमकं.
नाही, अनावधानाने राहिला असेल असं नाही आहे, पण अं, तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिला, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण अं, तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, पण माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो, तुम्ही तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. तर यावेळेला त्यांना काही वाटायचं तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.